वरती निश्चितपणे पुण्यातल्या भविष्यातला 50 वर्षाचा विचार करून या समस्या सोडवण्यासाठीचं काम आम्हाला निश्चित आम्ही करणार.
पुणे जिल्ह्यामध्ये काही भागामध्ये
शरद पवार म्हणतात की ही लढाई मोदी विरुद्ध राहुल गांधी अशी नाहीच आहे, जो स्थानिक प्रश्न सोडेल असाच खासदार तुम्ही निवडून.
नाही, मला असं वाटतं की मी तेच सांगतो, शेवटी देशाचं भविष्य कोणाच्या हातात द्यायचं आहे, देश कोणाच्या हातात सुरक्षित राहणार हे तर पहिला विचार येणारच आहे. उमेदवार म्हणून विचार होऊ शकेल, नाही असं नाही म्हणत मी, पण निवडणूक देशाची आहे, देशाचा प्रधानमंत्री ठरवणारी निवडणूक आहे, त्यामुळे इथलं एक मत जे जाणार आहे ते प्रधानमंत्री होण्यासाठी जाणार आहे, हाही विचार या निमित्तानं होणार.
सगळे नेते प्रचारामध्ये फिरतायत, पण तिकडे शरद पवारांनी आज दुष्काळी भागाचा दौरा केलेला आहे पुणे जिल्ह्यात. काय फायदा होईल त्यांना?
नाही, मी त्याच्यावर नाही बोलू शकत, शेवटी तो त्यांचा कामाचा विषय आहे, ते काय करतात ते मला असं वाटतं आम्ही काय करणार हे मला सांगावं लागेल.
आज तुमचे प्रतिस्पर्धी उमेदवार रवींद्र धंगेकर कोथरूडमध्ये होते,
कोथरूडमधून निधी दिला जातोय, कोथरूडमधून नागरिक निधी देत आहेत निवडणूक आपल्याला मिळालाय का काही निवडणूक?
नाही नाही, मला वाटत नाही तो विषय काय वेगळा आहे. निधी देणं आणि निवडणूक ठीक आहे, आता निवडणूक वेगळा विषय आहे तो.
डोळ्यात पाणी पण आलं होतं त्यांच्या, डोळ्यात पाणी आलं होतं अण्णा त्यांच्या.
तुम्हाला मिळाला का गरज नाहीये निधी शिंद्याची नागरिकांना?
नाही ठीक आहे, नाही नाही गरजचा नाही विषय. शेवटी मला पुणेकरांचं प्रेम आहे ना, ते आमच्या सोबत आहे. निधी मिळाला म्हणजेच प्रेम मिळतं असं नसतं. शेवटी तुम्ही लोकांसाठी काय करता आणि काय करणार आहात, म्हणून पुणेकरांचं मन आम्ही जिंकलेलं आहे. पुणेकर भावनेनं मनानं आमच्या सोबत आहे.
कुठल्या मतदारसंघात जास्त मताधिक्य मिळेल असा विश्वास आहे आणि कुठल्या मतदारसंघातून तुम्हाला जास्त काम करावं लागेल असं तुम्हाला वाटतंय?
नाही, मी तुम्हाला म्हणालो तसं साही विधानसभेमध्ये यावेळेला आम्ही मताधिक्य घेऊ. त्याचं कारण असं आहे की मी म्हणालो तसं केंद्र सरकार असेल, राज्य सरकार म्हणून केलेलं काम असेल, महापालिका म्हणून गेल्या 5 वर्षात आम्ही पुण्यात केलेलं काम असेल, हे पुणेकरांनी पाहिलंय. आणि पुणेकर हे कामाला मत देतात, पुणेकर हे विकासाला मत देतात, पुणेकर भविष्य कुठे घडेल, या शहराचं भविष्य कोणाच्या नेतृत्वाखाली होऊ शकतं, मोदीजींच्या. मला असं वाटतं की पुणेकरांचा ठाम विश्वास आहे, त्यामुळे साही विधानसभेत आम्ही मताधिक्य घेऊ,
कसब्यात किती मिळाला अण्णा?
कसब्यातही मिळेल. कसब्यात तिथं विद्यमान आमदार आहेत ते जे तुमचे विरोधक आहेत.
100% मताधिक्य मिळणार. मी तेच म्हटलं की निवडणुकीचे संदर्भ वेगळे असतात. एखाद्या विधानसभेची बाहेर इलेक्शन, पोटनिवडणूक आणि देशाची सार्वत्रिक निवडणूक, पूर्ण संदर्भ वेगळे असतात, पूर्ण विषय वेगळे असतात, मानसिकता वेगळी असते आणि मुळात हे लोक ठरवणार आहे. आता ही काही एका विधानसभेची किंवा महापालिकेच्या वॉर्डाची निवडणूक नाहीये, ही देशाची निवडणूक आहे. त्यामुळे देश कुठं जायला पाहिजे, देश भविष्यात देशाचा आपल्या विकासाकडे जायला पाहिजे, देश या जगामध्ये एक महासत्ता म्हणून स्वतःची एक ओळख निर्माण झाली पाहिजे, यासाठी कोणाच्या हातात दिला पाहिजे, लोकांना माहिती आहे मोदीजींशिवाय पर्याय नाही.
शरद पवार म्हणतात की देशातली सगळी सत्ता आहे ती एका व्यक्तीच्या नरेंद्र मोदी यांच्या हातात केंद्रित झालेली आहे, ती सोडवण्याची ही निवडणूक.
जगातली सर्वाधिक मोठी जनसंघटना भारतीय जनता पार्टी आहे. सर्वाधिक लोकशाही ज्या पक्षामध्ये जिवंत आहे तो भारतीय जनता पार्टी आहे. आज तुम्ही बघा, सर्वाधिक लोकप्रतिनिधी या देशातले सर्वाधिक खासदार, सर्वाधिक आमदार त्या पक्षाचे आहेत. मला सांगा, ज्या पक्षात इतकी लोकशाही आहे तिथं मला असं वाटतं की या म्हणण्याला फार काही मला तथ्य वाटत नाही.
अण्णा, उमेदवारी अर्जाच्या बाबत
पण आता जे उमेदवार आहेत यातले जवळपास 166 उमेदवार हे इतर पक्षातून आलेले आहेत.
असं होत नसतं, लक्षात घ्या. आज तुम्ही लोकशाहीमध्ये कोणी कुठं विचार करायचा, मला कुठं जायचंय, कुठं जाऊन मला काम करायचंय. आज ते काय काल आले तर आज नाही, आज वर्षानुवर्ष आमच्याबरोबर काम करणारी मंडळी वर्षानुवर्ष आमच्या सोबत आहेत. आज त्याला असं म्हणू शकत नाही आपण की काल आले ना आज आम्ही तिकीट दिले. आमच्याकडे तुम्ही बघा, माझ्यासारखा कार्यकर्ता 30 वर्ष पक्षामध्ये काम करतो, एका वॉर्डाचा अध्यक्ष तर लोकसभेचा उमेदवार, ही लोकशाही या पक्षात आहे. त्यामुळे मला त्याच्यात फार हे वाटत नाही.
अण्णा, उमेदवारी अर्ज कधी आपण भरणार आहेत आणि आगामी काळात कुठले नेते आपल्या प्रचारामध्ये दिसतील?
कोण येणार?
उमेदवारी अर्जाचा साधारणतः 25 तारखेपर्यंत, 25 एप्रिलपर्यंत मुदत आहे. त्यामुळे त्याच्या अगोदर एक दोन दिवस आमचा विचार आहे एकत्रित भरता येईल का याच्यावरती आमच्या सगळ्या नेत्यांची चर्चा सुरू आहे. एकत्रित भरता येतोय का व्यक्ती वेगळा वेगळा ते निर्णय होईल.
कोण मोठे व्यक्ती येणार आहेत यावेळेस?
मोदीजींची सभा होणार आहे का पुण्यामध्ये?
नाही, उमेदवारी अर्ज भरायला राज्याचे नेते आमचे येतील सगळे.
अण्णा, पुणेकर ट्रॅफिकने अतिशय त्रस्त आहेत.
चला, thank you.
जो.
हिंदी में लेंगे.